चौदा फेब्रुवारीला देशभरात छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा औरंगजेब चर्चेत आला. समाजवादी पक्षाचे नेते व आमदार अबू आझमी यांनीही औरंगजेब हा उत्तम शासक होता असं म्हटलं होतं. त्यानंतर बराच वाद निर्माण झाला. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील औरंगजेबाची कबर हटवावी अशी मागणी केली जाते. याच मागणीला घेऊन राज्यभरात आंदोलनं, निदर्शनं केली जात आहेत. गृहमंत्र्यांचे शहर अशी ओळख असलेल्या नागपुरातील महाल परिसरात औरंगजेबाची प्रतिकात्मक कबर जाळल्यानंतर दोन गटात संघर्ष पेटला. पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नागपुरातील अर्ध्याहून अधिक भागात संचारबंदी जाहीर केलेली असली तरीही शहरात सध्या तणावपूर्ण शांतता असल्याची स्थिती आहे. त्याच पार्श्वभूमीवर औरंगजेबाच्या कबरीला संरक्षण देणारा कायदा नेमका काय सांगतो याचाच एक आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. भारतीय संस्कृती आणि इतिहास हजारो वर्ष प्राचीन आणि समृद्ध असल्यानेच जगाच्या नजरा भारताकडे असणं साहजिकच होतं. ब्रिटिश कालखंडात दुर्मिळ वस्तूंची तस्करी करणारे आणि दुर्मिळ वस्तूंचे संग्राहक या देशाच्या समृद्धतेच्या अवशेषांवर नजर ठेवून होते. तर अनेक जण अजाणतेतून या वारसा सांगणाऱ्या साक्षीदारांना उद्ध्वस्त करण्यास सज्ज होते. अठराशे तीस साली खुद्द ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने ताजमहाल मोडून विकण्याचा घाट घातला होता. यामागे तत्कालीन governor general Lord William Bentinck हे होते. त्यांच्या ताजमहाल विकण्याच्या योजनेमुळे इतिहासात त्यांची ओळख शहाणा मूर्ख अशी आहे. हे एक उदाहरण असलं तरी कमी अधिक फरकाने हे एक उदाहरण असलं तरी कमी अधिक फरकाने त्या काळी अशा घटना होत होत्या. घट हे एक उदाहरण असलं तरी कमी अधिक फरकाने त्या काळी अशा घटना होत होत्या, कधी सरकारकडून तर कधी तस्करांकडून. म्हणूनच या समृद्ध वारशाचे कायद्याने संरक्षण व्हावं ही गरज निर्माण झाली. ब्रिटिश कालखंड हा भारताला लागलेलं ग्रहण असलं तरी वाईटातून चांगल्या गोष्टीही घडत असतात. तसेच काहीसे या कालखंडातही झाले. भारताच्या समृद्ध परंपरेला संरक्षण देण्यासाठी कायदे लागू करण्यात आले. त्यापैकी प्राचीन स्मारक संरक्षण कायदा एकोणीसशे चार हा सर्वात महत्त्वाचा होता. लॉर्ड कर्झन याच्या कालखंडात हा कायदा अस्तित्वात आला. मात्र स्वातंत्र्यानंतर या कायद्याच्या मर्यादा ओळखून अधिक प्रभावी कायद्याची गरज भासू लागली. त्यामुळे एकोणीसशे अठ्ठावन्न साली प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळे व अवशेष कायदा संमत करण्यात आला. या कायद्याची अंमलबजावणी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाद्वारे केली जाते.
याच कायद्याच्या अंतर्गत औरंगजेबाची कबर संरक्षित व्हावी म्हणून घोषित करण्यात आली. प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळे व अवशेष कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न हा भारत सरकारने ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी संमत केलेला एक महत्त्वपूर्ण कायदा आहे. हा कायदा भारतातील राष्ट्रीय महत्त्व असलेल्या स्मारकांचे संरक्षण, संवर्धन आणि व्यवस्थापन सुनिश्चित करतो. शंभर वर्षांपेक्षा अधिक जुन्या स्मारकांना या कायद्यानुसार राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित केले जाते. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग या स्मारकांच्या देखभालीसाठी आणि संवर्धनासाठी जबाबदार आहे. या कायद्यानुसार शंभर मीटर प्रतिबंधित क्षेत्रात कोणतेही बांधकाम, खोदकाम करण्यास बंदी आहे. तर दोनशे मीटर नियंत्रित क्षेत्रात कोणतेही बांधकाम करायचं असल्यास सरकारची परवानगी आवश्यक आहे. कोणतेही अनधिकृत उत्खनन, स्मारकांची नासधूस किंवा हस्तक्षेप दंडनीय अपराध आहे. या कायद्याचे उल्लंघन केल्यास दंड व तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. दोन हजार दहा साली राष्ट्रीय स्मारक प्राधिकरण स्थापन करण्यात आलं. त्यानंतर संरक्षित स्मारकांच्या आसपासच्या क्षेत्रातील विकास कामांवर नियंत्रण ठेवण्यासाठी या कायद्यात नवीन तरतुदी करण्यात आल्या. तर दोन हजार तेवीस साली प्रस्तावित सुधारणा करण्यात आल्या. काही ठिकाणी नियंत्रित क्षेत्रातील बांधकामावरील निर्बंध शिथिल करण्याच्या दृष्टीने विचार सुरू आहे, जेणेकरून वारसा संरक्षण आणि नागरी विकास यामध्ये समतोल राखला जाईल. या कायद्याचा प्रभाव आणि महत्त्व असं आहे की या कायद्यामुळे ताजमहाल, कुतुब मिनार, अजिंठा वेरूळ लेणी सारख्या ऐतिहासिक स्मारकांचे संरक्षण आणि संवर्धन शक्य झाले. अतिक्रमण रोखण्यासाठी आणि स्मारकांची वैज्ञानिक पद्धतीने निगा राखण्यासाठी हा कायदा प्रभावी ठरलाय. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग या कायद्याअंतर्गत स्मारकांच्या डिजिटायझेशन आणि आधुनिक व्यवस्थापनावर भर देत आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नच्या प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळे आणि अवशेष कायद्यात कोणतेही स्मारक राष्ट्रीय महत्त्वाचे म्हणून घोषित केल्यानंतर त्याला यादीतून वगळण्यासाठी ठराविक प्रक्रिया पार पाडावी लागते. यात केंद्र सरकारकडून प्रस्ताव मांडणे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाची फेरतपासणी, राष्ट्रीय स्मारक प्राधिकरणाची शिफारस, संसदीय मंजुरी आणि राजपत्र या टप्प्यांचा समावेश होतो. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.